अमरावतीमध्ये जागतिक चिमणी दिवसाला अनोखा उपक्रम. वनमाला बहुउद्देशीय संस्थेचा पुढाकार. दरवर्षी वाटप केली जातात जलपात्रे, पर्यावरण संवर्धनाचा दिला संदेश. जागतिक चिमणी दिवसाचं औचित्य साधून अमरावती शहरात एक अनोखा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात पक्ष्यांसाठी जलपात्रांचं वाटप आणि जनजागृतीपर भर देण्यात आला. वनमाला बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा प्रियंका मनीष जगताप यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम प्रत्यक्षात आला. मुदलियार नगर या परिसरात आयोजित कार्यक्रमात मोठ्या संख्येनं महिलांनी सहभाग घेतला आणि पक्ष्यांप्रती आपले प्रेम व्यक्त केले. दरवर्षी उन्हाळ्यात पाण्याची टंचाई वाढते, ज्याचा थेट परिणाम पाखरे आणि पक्ष्यांवर होतो. या समस्येकडे लक्ष वेधून त्यांच्यासाठी पाण्याची सोय उपलब्ध करून देणं हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. यासाठी विविध झाडांवर आणि सार्वजनिक बगीचांमध्ये जलपात्रे बांधण्यात आली. यासोबतच नागरिकांमध्ये पक्ष्यांबद्दल प्रेम आणि जागरूकता निर्माण व्हावी यासाठी महिलांना जलपात्राचे वाटप करण्यात आले. प्रियंका जगताप यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात आलेल्या या उपक्रमात महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. कार्यक्रमात उपस्थित महिलांना जलपात्रांचं वाटप करण्यात आले. यावेळी त्यांनी आपल्या घराबाहेर जलपात्रे आणि पक्ष्यांसाठी खाद्य ठेवण्याचं वचन दिलं. या छोट्या पण प्रभावी पावलामुळे पक्ष्यांच्या संरक्षणाला हातभार लागणार आहे. हा उपक्रम केवळ जलपात्र वाटण्यापुरता मर्यादित नव्हता, तर त्यामागे जल पर्यावरण संवर्धन आणि जैवविविधतेच्या रक्षणाचा व्यापक संदेश होता. प्रियंका जगताप यांनी सांगितले की आपल्या आजूबाजूच्या छोट्या जीवांबद्दल संवेदनशील असणं ही आपली जबाबदारी आहे. या उपक्रमातून आम्ही नागरिकांना पक्ष्यांच्या संरक्षणासाठी प्रेरित करू इच्छितो. कार्यक्रमाला उपस्थित महिलांनी या उपक्रमाचं कौतुक केले आणि अशा प्रकारचे उपक्रम भविष्यातही आयोजित व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. जलपात्रे स्वीकारल्यानंतर अनेकांनी ती आपल्या घराच्या अंगणात किंवा गच्चीवर लावण्यास सुरुवात केली आहे. अमरावती शहरात जागतिक चिमणी दिवसानिमित्त राबवलेला हा उपक्रम पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टीने टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल ठरलंय. प्रियंका जगताप आणि त्यांच्या संस्थेच्या या प्रयत्नांमुळे पक्ष्यांचं जीवन सुलभ होण्यासोबतच नागरिकांमध्येही सकारात्मक बदल घडताना दिसत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.